हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो भंडारा जिल्ह्यातील जाख मूजबी या ठिकाणी. आज एक एप्रिल दोन हजार पंचवीस या ठिकाणी शंकरपटाचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी आज उपस्थिती लोकांनी दर्शवलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी उद्घाटन समारोह हा कार्यक्रम पार पाडणार आहे. तब्बल हा शंकरपट या ठिकाणी दहा दिवसीय शंकरपट ह्या दिवशी भरवणार आहेत आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी उद्घाटन समारोह झाल्यानंतर लगेच या ठिकाणाहून जोड्या सुटणार आहेत.
हा फोटोचे पूजन झालेले आहे. पाहुणे मंडळींना अशी आग्रहाची विनंती आहे की त्यांनी
तर चला, उद्घाटन समारोहासाठी येणारे मान्यवर लोक आणि थोड्याच वेळामध्ये ही फीत या ठिकाणी काटणार आहेत. सिंगलची पूजा करताना मान्यवर.
अगरबत्ती लाव.
फीत काटून उद्घाटन झालेलं आहे. पोलिसांच्या चोख बंदोबस्तामध्ये जाख मारेगाव मूजबी या ठिकाणी हा शंकरपट आयोजन करण्यात आलेला आहे आणि मोठ्या संख्येने पोलीस वृद्ध वगैरे या ठिकाणी शंकरपटामध्ये दंगादोपा होऊ नये या उद्देशातून या संख्येमध्ये हा शंकरपट भरवण्यात आलेला आहे.
हॅलो हा. तसेच मंचावर उपस्थित होमगार्ड म्हणून नीलकंठजी वैद्य.
मुन्ना मने करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
खूप छान असे दुकान या मौजा जाख मूजबी या ठिकाणी लागलेले आहेत. बैलजोडी ही दानीवर घेऊन जाताना कातकर लोक. दुसरी जोडीसुद्धा या ठिकाणी आलेली आहे आणि आता थोड्याच वेळात हा सामना या ठिकाणी रंगणार आहे. आणि आज उद्घाटन समारोह हा सामना झाला. या ठिकाणी उपस्थित मान्यवर लोक आणि पाहण्याकरता दर्शक लोक आणि होमगार्डसुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज उपस्थित आहेत. जोड्या दानीवरून घेऊन जाताना आणि आता थोड्याच वेळामध्ये जाख वर्सेस मारेगाव हा सामना या ठिकाणी आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. झेंडा मास्टर दानीवरून झेंडा घेऊन जाताना दुसऱ्या साईडला आणि थोड्याच वेळात हा सामना आता रंगणार आहे. अँगल चेक करताना मान्यवर.
धन्यवाद.
जाख मूजबी येथील ही दान दानपट्टी सुमारे दोन हजार फूट इतकी आहे.
अरे ये पट भराने के लिए हमारे गांव वालों ने बाजी लगाए जान की. अरे ये जाग के मैदान में जोड़ी नहीं लाए.
सिग्नल हा उभा झालेला आहे आणि थोड्याच वेळामध्ये जोड्या आता सुटणार आहेत. जोड्या ह्या सुटलेल्या आहेत.
आता आता लाल वाहिली,
लाल साईडची जिंकू शकते.
लाल वाहिली, आता लाल वाहिली.
हम्म.
पांढरा आला, हा लटकला, हा लचरला.
लंबा पल्ला पडते हा.
बे भोसडीच्या उठ रे, बे कुत्रा उठ रे. अबे हा बे हा पांढरी गेली,
हे.
लाल लाल आता सारखेच होत्या.
या ठिकाणी जाख वर्सेस मारेगाव हा सामना झाला.
हा, संदीपजी कडाव, प्रदीपजी कडाव यांची जोडी विजय झालेली आहे असे मी जाहीर करतो.
या ठिकाणी मारेगाव ही जोडी या ठिकाणी विजयी झालेली आहे आणि त्यांचे समर्थकसुद्धा या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये आपला आनंद व्यक्त करत आहेत. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.